नमस्कार, मी रॉयल किचन मराठीमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत. दिवाळीमध्ये शिल्लक राहिलेल्या चकलीच्या पिठाचे खमंग असे धपाटे कसे बनवायचे हे या व्हिडिओमध्ये सांगितले आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडला तर एक लाईक करा. चकलीच्या पिठाचे आपण धपाटे बनवणार आहे, त्यासाठी लागणारं साहित्य हे चकलीचं पीठ आहे, त्यामध्ये तांदूळ आहे, हरभऱ्याची डाळ, मूग डाळ, उडीद डाळ, धने, जिरे हे आपण दळून आणलेले आहेत. त्यानंतर मी ज्वारीचं पीठ एक वाटी आणि गव्हाचं पाव वाटी, त्याप्रमाणे कांदा बारीक चिरलेला, कोथिंबीर बारीक केलेली, लसूण आणि मिरच्याचा ठेचा अशा पद्धतीने आपण साहित्य घेतलेले आहेत. आता सर्व पी एक भांडं घ्यायचं पसरट, त्यामध्ये पहिल्यांदा आपण चकलीचं पीठ टाकले, नंतर ज्वारीचं पीठ टाकले, नंतर गव्हाचं पीठ टाकले. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा. त्यानंतर त्यामध्ये लसूण आणि मिरचीचा ठेचा टाकायचा. त्यानंतर कोथिंबीर टाकायची आणि हे सर्व मिक्स करून घ्यायचं. जरा झणझणीत करायचं, थोडं जास्त ठेचा टाकला तरीही चालतो. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं, पाव चमचा हिंग टाकायचं. त्यानंतर मिरे अर्धा चम मिरेपूड अर्धा चमचा टाकलेली आहे. त्यानंतर हळद अर्धा चमचा टाकलेला आहे आणि अर्धा चमचा लाल तिखट. जास्त तिखट लाल टाकलेले नाही, कारण ठेचा पण तिखट, मिरे पूड पण तिखट असते, म्हणून लाल तिखट जास्त नाही. त्यानंतर दोन चमचा तेल टाकलेले आहे. हे सर्व चमच्याने पहिल्यांदा मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर हाताने परत स्मॅश करायचं, चांगलं एकमेकाला चोळायचं, तेल चांगलं मिक्स करून घ्यायचं त्यामध्ये. हे बघा, अशा पद्धतीने ते सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये लागेल तसं पाणी ओतायचं. एक वाटी पाणी घेतलेलं आहे मी, त्याप्रमाणे असं पीठ मळून घ्यायचं.
छान पीठ मळून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने, जास्त सैल पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही. त्यानंतर दहा मिनटं रेस्ट करायला ठेवायचं, म्हणजे पीठ अजून चांगलं होतं. आणि एक वाटी पाणी लागलेलं आहे एवढं पीठ मळायला. दहा मिनटं झालेली आहेत. आता त्यातला एक गोळा छोटा काढून घ्यायचा आपल्याला धपाटा करण्यासाठी. हे बघा असा एक गोळा काढून घेतलेला आहे. त्यावर आपण थोडं गव्हाचं पीठ आहे ते गव्हाच्या पिठावर खाली पोळपाटावर लाटायचं. त्याच्यानंतर वरून पण थोडंसं हे पीठ टाकून लाटण्याने हलकंसं लाटत राहायचं आहे, जास्त प्रेस करायचं नाही आहे, अगदी कडेकडेला लाटत जायचं आहे. आणि छोटाच छोटेच करायचे आहेत आपल्याला, जास्त मोठे पण नाही आहे. अशा पद्धतीने आपण धपाटा तयार केलेला आहे. थोडा हाताने पण प्रेस करायचं. हे बघा अशा पद्धतीने जाड पण नाही पातळ पण नाही, अगदी मस्त असा धपाटे तयार झालेला आहे. आता गॅसवर पॅन ठेवलेला आहे, मग आपण त्याच्यामध्ये तेल सोडायचं. गॅस मिडियम फ्लेमवरच ठेवायचा आहे. आता थोडंसं तेल तापलं की त्याच्यावर धपाटा टाकून घ्यायचा. एका साईडनी चांगलं खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. वरून नंतर तेल लावायचं आणि दुसऱ्या साईडनी भाजून घ्यायचा. असं बघा कलर किती छान आला. आणि थोडंसं वरून असं साईडनी तेल सोडायचं, असा कलर असा गोल्डन येतो. असा खरपूस असा धपाटा खूप छान लागतो, चवीला तर खूप स्वादिष्ट लागतो. हे बघा अशा पद्धतीने आपला धपाटे तयार झालेले आहेत. यामध्ये सर्व डाळी आहेत, धान्य आहेत, मग अगदी पौष्टिक असा धपाटे तयार होतात. सकाळच्या नाश्त्याला तर खूपच चांगलं. आपल्या दिवाळीमध्ये चकलीचं पीठ शिल्लक राहतं, मग त्यामध्ये आपण परत चकली करण्यापेक्षा हे धपाटे केले थोडे तर किती छान चविष्ट लागतात. हे बघा दुसरा पण असं अशा पद्धतीने आपण सर्व धपाटे भाजून घेतलेले आहेत पॅनवर.
बघा अशा पद्धतीने आता आपले सर्व धपाटे झालेले आहेत. एवढे छान लागतात ना चवीला, घरातील लहाना मोठ्यांना सर्वांनाच आवडतात आणि तिखट झणझणीत पण लागतात, त्यामुळं तोंडाला पण चव छान येते. हे बघा अशा पद्धतीने आता हे धपाटे आपण दहीबरोबर पण खाऊ शकतो किंवा हिरव्या चटणीबरोबर पण खाऊ शकतो, सॉसबरोबर खाऊ शकतो. हे बघा अशा पद्धतीने किती चविष्ट लागतात. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank.